त्यांच्या एकत्र येण्याची चर्चा देखील गेले काही दिवस रंगलेली आहे. त्यातच शिंदेचे काही नेते देखील राज ठाकरे यांना भेटत आहेत. काय वाटतं एकंदरीत त्यांची युती संदर्भात किंवा काय?
नाही, हे फक्त आणि फक्त राज ठाकरेच सांगू शकतात. याच्या बाबतीमध्ये भाकीतं तुम्ही करू नका, मीही करू नये, मी करणारच नाही. कारण एक त्यांचा एक पक्ष आहे, त्यांनी काय करावं हे त्यांनी ठरवायचं. मी सांगून ते काही माझं ऐकणार आहे असा विषय नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आत्तापर्यंतचं यांची राज ठाकरेंची जर भूमिका बघितली आपण, त्यांनी कधीतरी सपोर्ट केला आहे यांना, भाजपला सपोर्ट केला आहे, मोदींना सपोर्ट, कधीतरी त्यांच्या विरोधात बोलले. त्यामुळे हे राज ठाकरेच सांगू शकतील की ते काय करणार आहेत ते.
दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा देखील रंगलेल्या पाहायला मिळतात. त्यांची दोन्हीकडच्या नेत्यांची जर विधानं पाहिली तर तशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहेत. त्या संदर्भात काय सांगाल?
पवार साहेब आणि अजितदादाच सांगू शकतील परत एकदा, कारण माझा पक्ष फुटलेला नाही, काँग्रेस पक्ष फुटलेला नाही. ह्या सगळ्या वादळांमध्ये बाकी पक्ष इकडे तिकडे झाले. काँग्रेस पक्षाला 140 वर्षे झाली आणि काँग्रेस पक्ष फुटलेला नाही, राष्ट्रीय पक्ष आहे आमचा. त्यामुळे ते जर एकत्र आले चांगलंच आहे, कारण आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोतच. आज जरी दादा तिकडे गेले असले युतीमध्ये, महायुतीमध्ये, तरी ते महाविकास आघाडीचे उपमुख्यमंत्री होतेच. त्यामुळे असं जर काय होत असेल तर स्वागत करू.
पण या राजकीय घडामोडींचा महाविकास आघाडीवर काय परिणाम होईल?
नाही, महाविकास आघाडीवर कशाला परिणाम होईल? कारण ज्याच्या काय आहे की प्रत्येकाची बलस्थान आहे. जसं मुंबई आहे, मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर उद्धवजींची शिवसेना आणि काँग्रेसच जास्त तिथे हे आहे. ठाण्यामध्ये जर आपण पाहिलं तर ठाण्यामध्ये सुद्धा उद्धवजींची सेना, आणखीन राष्ट्रवादीचं तिथे वर्चस्व आहे. त्यामुळे प्रत्येक ह्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वेगळी वेगळी समीकरणं होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अर्थात एकत्र लढण्याने एकमेकांचा फायदाच होईल असं मला वाटतं.
भारत पाकिस्तान जे युद्ध झालं त्याच्यानंतर जे हल्ले झाले पाकिस्तानवर केले, त्या बाबतीत आता राजकारण होताना दिसतं आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहे, कसं बघता याकडे?
नाही, माझं तर म्हणणं असं आहे की एवढी मोठी घटना घडते आणि किती आतंकवाद्यांना मारलं, ज्यांनी आमच्या नागरिकांना वेचून वेचून मारलं, तर मग ही शस्त्रसंधी कशी? आणि हे दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की इंदिरा गांधीजींनी ज्या वेळेला पाकिस्तानवर हल्ला केला आणि एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले, 94,000 सैनिकांनी आणि त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी शरणागती पत्करली.
आणि तसा करार आहे. हे ट्रम्प तिकडून आदेश देणार आणि देशाचे पंतप्रधान, मग त्यांची 56 इंचाची छाती कुठं आहे, त्यांचे लाल डोळे कुठं आहेत? या देशाचा स्वाभिमान गहाण ठेवून जर असं काही होत असेल तर त्याचं समर्थन अजिबात करता येणार नाही.
बरोबर.
पाहायला मिळतो आहे. खास करून ते वृद्धाश्रमाचे एक तुमच्या मतदारसंघामध्येच या ठिकाणी मुहूर्तमेढ होते आहे.
प्रख्यात डॉक्टर डॉक्टर परकार साहेब, त्यांचे सर्व संस्थेमधील सर्व पदाधिकारी, सर्व डॉक्टर, या सर्वांनी मंडणगडच्या या सगळ्या परिसरामध्ये अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये ज्या पद्धतीने वृद्धाश्रमाची संकल्पना या ठिकाणी मांडली आणि विशेष करून ज्या वयामध्ये आपले ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी असतील किंवा वडीलधारी असतील, हे ज्या वेळेला या सगळ्या परिसरामध्ये येतील त्यावेळेला ते निश्चितपणाने आपल्या कुटुंबातच आलेलो आहोत अशा वेळीचा अनुभव त्या ठिकाणी घेतील. निसर्गाच्या सानिध्यात, मोकळ्या हवेमध्ये त्यांचं जीवनमान, आयुष्यमान, निरामयपैकीचं आयुष्य, त्यांना आरोग्य त्यांना निश्चितपणाने या सगळ्या परिसरामध्ये लाभेल. पण डॉक्टर परकार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अतिशय मनापासून मी ऋण या ठिकाणी व्यक्त करतो.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे आदेश थेट न्यायालयाने दिलेले पाहायला मिळतात. कदाचित 4 महिन्यामध्ये या निवडणुका होऊ शकतात. कशा पद्धती
होणारच ना, ज्या अर्थी सर्वोच्च न्यायालयाने कालमर्यादा ठरवून दिलेली आहे त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास ते महिने पूर्ण होतात. त्यामुळे राज्य सरकारला, राज्य निवडणूक आयोगाला तशा पद्धतीने तयारी निश्चितपणाने करावीच लागेल. सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भातला अंतिम निर्णय दिलेला आहे.
साहेब, महायुतीमध्ये तुम्ही सुद्धा एक घटक पक्ष आहात. कशा पद्धतीने तयारी असेल राष्ट्रवादीची?
नाही, अजून या संदर्भामध्ये काही चर्चा वरिष्ठ पातळीवरती झाली नाही. महायुती म्हणून आम्ही लोकसभा विधानसभा एकत्रितपणाने लढलो. राज्य सरकारसुद्धा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या, एकनाथरावच्या नेतृत्वाखाली काम त्या ठिकाणी करत आहे. एकत्रितपणाने आम्ही महाराष्ट्राची वाटचाल करण्याचा प्रयत्न उद्याच्या कालावधीमध्ये करणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्यावेळेला अपेक्षित असतील, येतील, त्याला आम्ही नक्कीच वरिष्ठ पातळीवरती जिल्हा जिल्हानिहाय, महापालिकानिहाय नेमका आढावा घेऊन त्या संदर्भातला योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेऊ.
तर शरद पवार आणि अजित पवार गट या ठिकाणी एकत्र येण्याची चर्चा रंगलेली पाहायला मिळते. महाराष्ट्रात सुद्धा उत्सुकता लागली, नेमकं काय होणार म्हणून.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता अजित पवार गट नाही आणि पवार साहेबांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक आयोगाने दिले आहे, त्यामुळे तो मुद्दा त्या ठिकाणी नाही.
बरोबर, सॉरी.
आमच्याकडे अशा प्रकारचा कुठला प्रस्तावही नाही, वरिष्ठ पातळीवरती या संदर्भामध्ये कुठली चर्चाही त्या ठिकाणी नाही. त्याच्यामुळे आज तरी तशा प्रकारचा प्रश्न संभवत नाही, उद्भवत नाही.
सर, दुसरीकडे असं की ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा असतानाच आता शिंदेंची शिवसेना आणि मनसेची जवळीक देखील वाढू लागल्याची चर्चा आहे आणि शिंदेच्या शिवसेने मनसेला कुठेतरी 100 जागांचा प्रस्ताव महापालिकेसाठी दिल्याची देखील चर्चा आहे. कारण उद्या भाजपने स्वबळाचा नारा लावला तर प्लान बी शिंदेच्या शिवसेनेकडून तयार असल्याची चर्चा सध्या सुरू असलेली पाहायला मिळते.
शिंदेंनी आणि शिवसेनेने काय निर्णय घ्यावा, राज ठाकरेंनी काय निर्णय घ्यावा, तो त्यांच्या अखत्यारीतला मुद्दा आहे. त्या विषयावरती इतक्या प्रीमॅच्युअर भाष्य करणं हे उचित ठरणार नाही, कारण या साऱ्या जरतरच्या बाबी आहेत. राजकारणामध्ये जरतरच्या बाबीवरती प्रतिक्रिया देणं प्रदेशाध्यक्ष म्हणून मला स्वतःला उचित त्या ठिकाणी वाटत नाही. ज्या वेळेला प्रत्यक्षात राजकीय परिस्थिती जाहीर होईल त्यावेळेला त्या संदर्भामध्ये बोलणं उचित राहील.
साहेब, महाविकास आघाडीमधला काँग्रेस घटक पक्ष असं म्हणताय की आपण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळ लढल्या पाहिजेत,
काँग्रेसचा अधिकार आहे. महाविकास आघाडी नाही, एक असं आहे की शेवटी महाविकास आघाडीचे निर्णय, महाविकास आघाडीचे घटक पक्ष त्यांचे निर्णय त्यांचे त्यांनी करायचे आहेत.
पण याचा फायदा होईल का असं वाटतं तुम्हाला?
त्यामुळे त्याचा फायदा तोटा आम्हाला काय त्याच्यातला फारसा फरक पडत नाही. नाहीतरी आता विधानसभेच्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून ताकदीने लढले होते, पण अभूतपूर्व यश महायुतीला मिळालं.
Thank you. Okay.
हा, पण सर्व पक्षांचे प्रायव्हेटच आहे, त्यांचा कार्यक्रम तो प्रायव्हेट, त्यांचं दिवसभर चालू आहे ना.
Let Dr. Parker go in front.
या मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे राज्य सगळ्या याची अतिशय सुंदरपणे त्यांनी उत्तरं दिली आणि मला त्या गोष्टीचा खरोखरच मी ही गोष्ट पक्षविरहित सांगतोय. मला माहिती आहे की समोर आता बरेच कॅमेरे लागलेले आहेत, त्यांना दिवसभरचं फीड मिळालेलंच आहे. तुम्ही दिलंय, मीही दिलंय आणि खासदारांनी सुद्धा दिलंय. आणि म्हणून कार्यक्रमाला उशीर झालेला, आपल्याला पुण्याला जायचं आहे आणि पुण्याला 5 नंतर तिकडे हे होत नाही, लँडिंग होत नाही, उत्तर दिलं आणि आम्हाला न होणारं समाधान आम्ही म्हटलं आम्ही समाधानी आहोत. त्यामुळे राज्याचे IT minister सन्माननीय आशिष शेलारजी यांचा सत्कार मी विनंती करतो. सरोश, आमचा मुलगा सरोश आहे काय, सरोश आहे, सरोश पारकर आणि त्यांची मिसेस काम, त्यांची मिसेस, हे दोघं जण सन्माननीय आशिषजी शेलार यांचा सत्कार ते करत आहेत. जोरदार टाळ्याने आपण त्यांचं स्वागत करूया.
या मतदारसंघाचा उल्लेख करत असताना ज्यांचा उल्लेख केला मी, एक तरुण तडफदार असा हा तरुण या मतदारसंघाचं नेतृत्व करतोय आणि अतिशय सक्षमपणे नेतृत्व करत असताना मला मुद्दाम या ठिकाणी सांगावंसं वाटेल, योगेश कदम आपल्या कर्तृत्वाला जागणारा हा तरुण, त्याचा सत्कार आमचे मित्र आणि या सगळ्या आनंद सोहळ्यामध्ये सिंहाचा वाटा असलेले वजाहत देशमुख हे त्यांचा या ठिकाणी सत्कार करतील. मी त्यांना तशी विनंती करतो. पहना दो, पहना दो बार भाई, लोकल है यहाँ के, बहुत सारा. जोरदार टाळ्याने आपण सगळ्यांनी स्वागत करा या सगळ्या.
ऑर्डर काढली.
आसिफ ऊपर थे, आसिफ जकरिया कहाँ है?
मिलन वृद्धाश्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय खासदार सुनील तटकरेजी, माझे सहकारी राज्यमंत्री श्री योगेश कदमजी, नुकतंच या ठिकाणी भेट देऊन गेलेले राज्याचे IT मंत्री आशिष शेलारजी आणि त्यांच्यासोबत भेट देऊन गेलेले प्रसाद लाडजी, या कार्यक्रमाचं संचलन करणारे एक प्रकारे आजचे होस्ट आणि काँग्रेस पक्षाचे अतिशय ज्येष्ठ नेते, आमचे जवळचे सहकारी आमदार भाई जगतापजी, पद्मश्री दादा इदातेजी, डॉक्टर विनय नातूजी, सूर्यकांत दळवीजी, ज्यांनी हा वृद्धाश्रम तयार करण्याची संकल्पना मांडली आणि स्वतः लक्ष घालून अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा वृद्धाश्रम तयार केला, ते डॉक्टर जलील परकार आणि श्रीमती शगुफ्ता परकार, श्रीमती अलिमा परकार, डॉक्टर आसिफ भोजानी, आसिफ भामला, आसिफ जकेरिया, समीर कदम, श्री सरोज परकार, मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, एखाद्या कार्यक्रमात गेल्यानंतर आनंदही व्हावा आणि खंतही वाटावी अशा प्रकारचे काही कार्यक्रम असतात. आनंद याकरता की डॉक्टर जलील परकार यांनी अतिशय सुंदर महाराष्ट्रातील कदाचित पहिल्या 4-5 वृद्धाश्रमात ज्याचा आपण गणना करू शकतो असा वृद्धाश्रम या ठिकाणी तयार केला, त्याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे आणि म्हणून त्यांना मी खूप शुभेच्छा देतो. आणि खंत याची की आपल्या समाज व्यवस्थेमध्ये अलीकडच्या काळामध्ये परिवार लहान झाले, अडचणी लोकांच्या वाढल्या, काही प्रमाणात ओलावा देखील कमी झाला आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात वृद्धाश्रमांची गरज पडायला लागली. कारण आपल्याला कल्पना आहे की भारतामध्ये परिवार संस्कृती ही इतकी चांगली होती, शक्तिमान होती, शक्तिशाली होती की भारतात वृद्धाश्रमाची संकल्पना ही बराच काळ नव्हती. परंतु जेव्हा समाजच एखादं आव्हान उभं करतो त्यावेळी त्या आव्हानाचा सामना करण्याकरता समाजातलंच कोणीतरी पुढे येतं आणि अशाच प्रकारे डॉक्टर जलील परकार हे पुढे आले आणि त्यांनी ही व्यवस्था या ठिकाणी उभी केली आहे. आपण सगळे लोक डॉक्टर जलील परकारांना जाणतोच, भाईंनी देखील त्यांच्याबद्दल सांगितलंय, आम्ही सर्वांनी अतिशय जवळून त्यांना बघितलेलं आहे. कोणत्याही वेळी डॉक्टर जलील परकारांना कोणी फोन केला तरी ते उपलब्ध असणारे. एखादा पेशंट त्यांच्या अंदर असो किंवा नसो, पण आपण एकदा त्यांना विनंती केली तर त्याच्या डिस्चार्जपर्यंत त्याची सर्व सेवा शुश्रूषा नीट होते की नाही हे पाहणारे डॉक्टर जलील परकार. आणि विशेषतः कोविडच्या काळामध्ये आपले आप्त त्या ठिकाणी कोविडनी मृत्युमुखी पडले अशा परिस्थितीमध्ये आणि स्वतः डॉक्टर परकार हे कोविडमुळे अत्यंत टोकाचे आजारी होऊन देखील कोविडच्या काळामध्ये त्यांनी जी काही रुग्णांची सेवा केली आहे ती अतिशय वाखाणण्यासारखी आहे. एक डॉक्टर कसा असतो तसा हाडाचा डॉक्टर म्हणून <clears throat> doctor Jaleel परकार यांना आम्ही बघितलं की कोणीही पेशंट असो, कितीही अडचणीत असो, कितीही सिरियस असो, अनेकांचा जीव त्या काळामध्ये डॉक्टर परकार यांनी वाचवला. गेले अनेक वर्ष डॉक्टर साहेब मला सांगत होते की अशा प्रकारचा वृद्धाश्रम मला तयार करायचा आहे, मी तो तयार करतोय. त्यावेळी तो चांगला असेल ही तर कल्पना होती, पण इतका चांगला आपण तयार कराल अशी कल्पना त्या ठिकाणी नव्हती. आणि म्हणून मला असं वाटतं की डॉक्टर साहेबांचे अतिशय मनापासून आभार मानले पाहिजेत, कारण शेवटी आताच्या कुटुंब व्यवस्थेमध्ये काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की 1975 साली आपल्याकडे ॲव्हरेज एज हे 50 वर्ष होतं. आज आपलं ॲव्हरेज एज हे 72 वर्ष झालेलं आहे आणि पुढच्या 20 वर्षांनी आपलं सरासरी वय किंवा ॲव्हरेज एज जी काही जगण्याचं आहे हे 85 वर्ष होणार आहे. आणि आता तर भारत हा अतिशय युवा देश आहे, पण हा जो काही आपला डेमोग्राफिक पिरॅमिड आहे हा दरवर्षी बदलत जाणार आहे. आज जसं आपण म्हणतो की आमचे 60% लोक 27 वर्षापेक्षा खाली आहेत, हे दरवर्षी बदलत जाणार आहे. 2035 नंतर आपल्याकडे वयस्कर लोकांची संख्या दरवर्षी वाढत जाणार आहे आणि म्हणून आपल्याला देश म्हणून, राज्य म्हणून वयस्कर लोकांच्या समस्या, त्याच्या संदर्भातल्या उपाययोजना, त्यांच्याकरता काय व्यवस्था केल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. आज आपण महिला व बाल कल्याण विभाग चालवतो, पण जिरियाट्रिक केअर असेल किंवा वृद्धांकरता वेगवेगळ्या प्रकारच्या स्पेशलाइज्ड केअर असतील, याच्याही व्यवस्था या 10 वर्षानंतर आपल्याकडे ती एक प्रकारे आपल्या लोकसंख्येची डेमोग्राफीची आवश्यकता म्हणून आपल्याला करावं लागेल. आणि म्हणूनच अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर परकार यांच्यासारखे एक अतिशय निष्णात डॉक्टर हे पुढे येतात आणि अशा प्रकारची एक व्यवस्था उभी करतात. मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं समाजामध्ये अशा प्रकारचं काम करणारी मंडळी आहेत, म्हणूनच हा समाज आपला योग्य प्रकारे त्या ठिकाणी चालतो. डॉक्टर साहेब, तुमचं जेवढं अभिनंदन केलं पाहिजे तेवढं या ठिकाणी कमी आहे. आणि मला असं वाटतं की हा सगळा परिसर इतका सुंदर आहे की इथे जे राहायला येतील ते आपल्या परिवारापासून दूर असले तरी त्यांचा एक नवीन परिवार या ठिकाणी तयार होईल. आणि या निसर्गाचं जे सौंदर्य आहे, म्हणजे इथे आपण जर बघितलं तर इथे शांतता आहे पण एकटेपण नाही आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की वृद्धाश्रम आहे पण या ठिकाणी निराशा नाही आहे, एक आशा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चारीकडे बघितल्यानंतर निसर्गातनं जी आशा, जी अपेक्षा या ठिकाणी, जी एक प्रकारची मानसिक शांती या ठिकाणी आमच्या वृद्धांना मिळेल. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फळबागा तयार केलेल्या आहेत, फुलांची झाडं तयार केलेली आहेत, नदी या ठिकाणी आहे. मला असं वाटतं की अशा ठिकाणी आमचे जे वृद्ध राहायला येतील त्यांचं आयुष्य किमान 5-10 वर्षांनी या निसर्गामुळेच वाढेल हा मला विश्वास आहे. आणि म्हणून अतिशय चांगलं अशा प्रकारचे कार्य केल्याबद्दल आम्ही सगळे आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून डॉक्टर साहेबांचं अभिनंदन करूया. आणि तुमच्या या चांगल्या कार्यामध्ये पुढेही जी काही आमच्याकडनं, म्हणजे तुम्ही आम्हाला कुठलीही मदत मागितली नाही, सगळं तुम्ही स्वतःच्या भरोशावर केलं, पण भविष्यात तुम्हाला कधीही वाटलं की एखादी गोष्ट, एखादी मदत आमची लागली तर आपण हक्काने सांगावं. चांगल्या कामात आम्ही पण फुल नाही फुलाची पाकळी मदत निश्चितपणे या ठिकाणी करू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो, सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझं देखील बोलणं या ठिकाणी संपवतो. जाता जाता फक्त भाई मी एवढं सांगू इच्छितो की या मंडणगडमध्ये सगळे मोठे मोठे लोक, म्हणजे आपण सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज सांगितलं, आपण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगितलं, लोकमान्य टिळक सांगितलं, नाना फडणवीस सांगितलं, पण आल्या आल्या तुम्ही काय सांगितलं? तुम्ही सांगितलं की मी पण मंडणगडचा आहे, म्हणजे त्या पण काही हरकत नाही, भाई आमचे मित्र आहेत, त्याच्यामुळे भाईंनी देखील या कार्य म्हणजे खरं तर ते कार्यक्रमातले मुख्य अतिथी असणाऱ्यांपैकी आहेत, पण त्यांनी हा माझा कार्यक्रम आहे असं समजून या ठिकाणी संचलन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.